Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
यावर्षी किती भाविक आलेत?
यावर्षी पहिल्याच दिवशी एक लाखाच्या वर भाविक येऊन गेलेले आहेत. कारण आमटी महाप्रसादाचा जे वाटप आहे ते साडेबारा नंतर सुरू झालेलं आहे, म्हणजे खाण्यासाठी प्रसादालयामध्ये.
आज आपल्या यात्रा उत्सवाचं मेन आकर्षण असतं आमटी भाकर.
हां,
आमटी भाकर ही कसं वितरण आहे, काय सांगाल?
आमटी भाकरीचं वितरण जे आहे ते इथे येणाऱ्या भाविकांना खाण्यासाठी आपले बारा बारा हजार स्क्वेअर फुटाचे तीन हॉल आहेत. पहिला तळमजला, पहिला मजला आणि वरचा मजला. तर त्या ठिकाणी पहिल्या मजल्यावर महिलांसाठी आणि वरचे दोन पुरुषांसाठी याप्रमाणे सकाळपासून तिथं जेवण चालू आहे. आणि यावर्षी मागच्या वर्षीपासून आम्ही स्वामी भक्तांच्या पंचक्रोशीतील स्वामी भक्तांच्या मागणीवरून किंवा आम्हाला महाप्रसाद घरी मिळाला पाहिजे तर धोरणात्मक निर्णय घेऊन आम्ही माफक मूल्यात जो आमटीच्या मसाल्याला खर्च येतो पन्नास रुपये प्रति लिटर याप्रमाणे ज्याला पाहिजे तेवढा आमटी आमटी प्रसाद घेऊन जाऊ शकतात. आणि या ठिकाणी भाविकांकडं बऱ्याच वेळा नेण्यासाठी काही उपल साधनं नसतात, त्याच्यामुळं आपण या ठिकाणी पाच लिटरची किटली पन्नास रुपयामध्ये, म्हणजे ती त्या उत्पादक खर्चात त्या किटलीची जर तुम्ही बाहेर चौकशी केली तर त्याची किंमत तुम्हाला कळेल. आणि त्याच्यामुळं मग यावर्षी इतका प्रचंड प्रतिसाद मिळाला आहे. मागच्या वर्षी टोटल पाचशे पंचावन्न कढाया झाल्या होत्या पहिला आणि दुसरा दिवस मिळून, परंतु या वर्षात आम्ही नियोजन करतानाच मागच्या वर्षीचा प्रतिसाद बघून एकोणसत्तर कढायांचं नियोजन केले आणि आज आत्तापर्यंत पंचेचाळीस कढाया आमटी तयार झालेली आहे. आणि मोठ्या प्रमाणात रांगा लावून भाविक इथं खातात आणि आपल्या घरच्यांना पण आनंदाने घेऊन जातात.
नाही, आज तुमच्या चाळीस कड्यांच्या पुढे पचा पंचेचाळीस कड्या आज झाल्यात.
पंचेचाळीस आजच झाल्यात. हां,
उद्या एक कदाचित तेवढीच गर्दी असेल तर तुम्ही कड्या वाढवणार का?
तेवढे पण आमची तयारी आहे.
आहे.
कारण त्याचं कारण असं, आमचा जो आमटी मसाला आहे तो सगळा सर्व म्हणजे ब स्वामींच्या भक्तांनी दिलेला असतो. परंतु यावर्षी आम्ही स्वामी भक्तांच्याच मागणीवरून प परिसरातील किंवा स्वामींच्या मंदिर परिसरामध्येच आमटी मसाला जो असतो तो तयार करून विक्री व्यवस्था करावी, तर आम्ही सात्विक श्रीरंग सात्विक आमटी मसाला असा ब्रँड तयार करून ते मसाला आम्ही इथं वितरणासाठी ठेवला आहे. तो आम्ही पन्नास कड्यांचा तरुण करून तयार करून आणला आहे. आतापर्यंत तोही वीस कड्यांचा मसाला जवळपास विकला गेला आहे, म्हणजे तीस कड्यांचा आमच्याकडे शिल्लक आहे. उद्या जर आम्हाला एकोणसत्तरपेक्षा जास्त कढाया करायची वेळ आली तर आमच्याकडे मसाला ऑलरेडी तयार आहे, म्हणजे तोच आम्ही तयार करून स्वामी भक्तांना भाविकांना वाटू शकतो.
तुमच्या कोणती जबाबदारी?
हे बॉयलर आहे, यामध्ये त्या टाकीतून पाणी, थंड पाणी बॉयलरमध्ये येतं आणि बॉयलरमध्ये येणारं पाणी हे आम्ही तापून उकळी घेऊन आणि ते फोडणी दिल्यानंतर ते आमटीला ते पाणी त्या ठिकाणी जातं आणि पंधरा ते वीस मिनिटामध्ये आमटीला फोडणी दिल्याच्या नंतर आमटी तयार होते. आणि हे बॉयलरचं काम आहे. दोन्ही माळ्यावरती दोन कड्यांचं बॉयलर एवढं पाणी पुरवतं.
आणि येथील रंगदास स्वामींची जी आमटी बनवली जाते ते आमटीगृह जे आहे त्या आमटीगृहात आपण उभे आहोत. इथं आता आमटी बनवायचं काम सुरू आहे. बघा, आमटीचा मसाला टाकला जातोय. तो आमटीचा मसाला टाकल्याच्या नंतर तिथं काही ग्रामस्थ आमटी हलवतात. इकडे आमटीचं हे झालेलं आहे, आमटीचा वास येतोय, एकदम वेगळा सुगंध सुटलाय. आता आपण इथं उपसरपंच भेटले, त्यांच्याशी चर्चा करू. नमस्कार. ही जी आमटी बनवली जाते ही काय कसं असतं नियोजन?
ही आमटी ही आमटी सरासरी सगळे आयुर्वेदिक मसाले, दालचिनी, हळद पावडर, सगळे लसूण लसूण आणि कांदा सोडता बाकीचे मसाल्यांचे असते, खोबरं, तुरीची डाळ असते. यामध्ये सरासरी एका कढईमध्ये सरासरी चारशे ते पाचशे लिटर आमटी तयार होते. आत्तापर्यंत सरासरी त्रेपन्न कढया पूर्ण झाल्या, म्हणजे जवळपास पाच पंचवीस हजार लिटर का दरवर्षीपेक्षा उच्चांक.
हे दरवर्षीपेक्षा या वर्षी जास्त.
दरवर्षी सरासरी साठ ते सत्तर कढया दोन दिवसात होतात.
आज पहिला दिवस आहे. आज
आज पहिल्या दिवसात तरी त्रेपन्न कढया झाल्यात आत्तापर्यंत आणि उद्या संध्याकाळपर्यंत शंभर कढया होतील अशी अपेक्षा आहे आम्हाला.
आतापर्यंत किती कढाई आमटी बनत होती?
आतापर्यंत इथून मागच्या काळामध्ये पन्नास ते साठ कढया व्हायची, पण ह्या वर्षी पहिल्या दिवसातच उच्च हा हो
म्हणजे दोन दिवसाच्या याच्यात पन्नास ते साठ कढाया व्हायची. या वर्षी पहिल्याच दिवस
पहिल्याच दिवसात त्रेपन्न कढया झाल्यात, आतापर्यंत त्रेपन्न आल्यात, अजून चार ते पाच कढया होतील
म्हणजे या वर्षी पहिल्याच दिवशी साठ कढाया होतील.
होतील.
आता आमटीचं वितरण सुरळीत सुरू आहे.
हो, आमटीचं वितरण आता ह्या वर्षी सुरू आहे. आमटीचं लोक पठार भाग असेल किंवा जुन्नर तालुक्यातली किंवा पूर्ण पुणे जिल्ह्यातले लोक मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेले आहेत. आमटीच्या आमटी तयार बरोबरच आमटीचा मसाला पण आम्ही तयार केलेला आहे. मसाला श्रीरंग नावाने मसाला पण दिलेला आहे. तो ज्यांना भाविकांना ज्यांना घ्यायचा असेल तर देवस्थानच्या ऑफिसमध्ये तो मिळतोय, आपल्याला विकत स्वरूपात मिळतोय, देणगी स्वरूपात मिळतोय. या ठिकाणी आमची जुनी मंडळी आहे, जुनी जाणती मंडळी.
नाही, आता मला एक सांगा, इथं आमटीचे जे काय बनवायला सगळे पुरुषच मंडळी दिसतात,
पुरुषांचंच काम आहे, लेडीजचं काम नाही. कारण हेवी हे नाही, हेवी माल उचलायला.
इथं महिला नसतातच का?
आता एक दीडशे लिटरची काही डेग उचलायची, महिला काय करू शकते?
म्हणजे
दोन गाड्यांना उचलत नाही, तीन गाडी लागत आहेत. त्याच्यामुळे मग इथं सगळे पुरुष महिला नाही.
म्हणजे म्हणून महिला नाहीत. नाही, जसं या आमटी बनवायचं काम पहिल्यापासून पुरुषच बनवतात.
पुरुष हा पुरुषच करते.
तुमचं नाव काय?
माझं नाव पोपट आहे.
पोपट आहे. तुम्ही किती वर्षापासून आमटी बनवताय?
मी पंधरा वीस वर्ष करतो.
पंधरा आपल्यासोबत इथं जे विश्वस्त आहेत जयराम शेठ दाते योगायोगाने भेटलेत. ते मुंबईला असतात, परंतु यात्रा उत्सव काळात इथं असतात, आमटी गृहात असतात. त्यांच्याकडे आमटी गृहाचं नियोजन आहे. काय सांगाल तुम्ही?
तर आमची आमटी हे दोन दिवस दिवस चालते. पहिल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी जसं सुहासने सांगितलं आता आपल्याला, तर इथं दोनशे माणसांची टीम आहे आमटी बनवायला. म्हणजे पहिल्या दिवशी आमचे गाडे असतात, म्हणजे काल आपले तीस तारखेला गाडे झाले आणि आज एकतीस तारखेला आमटी. तर तीस तारखेला गाडे झाल्यानंतर संध्याकाळी अकरा वाजता आमटी चालू होते. तर आम्ही रात्रभर दोनशे माणसांची टीम आहे, वर आणि खाली दोन हॉलमध्ये आमटीचा प्रकार.
म्हणजे दोन ठिकाणी आमटी बनवली जाते,
हा, वरती दोन कढाया पाचशे लिटर, खाली दोन कढाया पाचशे लिटर, असे हजार लिटर वन टाइम बनते.
मग एका टायमाला एक
तरी रात्री अकराला चालू झालं तर आम्ही पहाटे पाच वाजेपर्यंत बनवतो आणि नंतर परत सकाळी नऊला स्टा चालू करतो आणि रात्री बनवलेली सकाळी प्रसाद म्हणून त्याचं वितरण पण केलं आज यावर्षी. आणि बाकी जी प्रसादालय आहे त्या प्रसादालयात सर्वांना प्रसाद म्हणून खाण्यासाठी दिली जेवण. आता ही नंतर उद्या राहिलेली जी आमच्या कढाया आहेत तेवीस कढाया आता आमच्या नियोजनात आहेत, जर वाढल्या तर अजून दहावीस अजून पण होऊ शकतात.
वेळेला नियोजनात वा वाढ झाली तर तुम्ही आमटी बनवायचं सगळं तयारी आहे.
हो, आता त्रेपन्न त्रेपन्न आज झाले आणि तेवीसचा अजून हा मसाला शिल्लक आहे तेवीस कढायांचा.
या वर्षी तुम्ही नियोजित तसं एकोणसत्तर कढायांचं धरलं होतं, परंतु कढाया आजच तुमच्या त्रेपन्नच्या पुढे गेल्यात.
हो, एकोणसत्तर. हो, तर उद्या एखाद्या वेळेस वाढलं तर आमच्याकडे स्टॉक आहे मसाल्याचा, वाढलं तर त्या वाढवू शकतात पुढं.
आणि
शंभर कडांपर्यंत पण जाऊ शकतात.
आपल्यासोबत पोपट दाते म्हणून आहेत, ते खूप वेळा इथं आमटीगृहात असतात. प्रत्येक वेळेला आल्याच्या नंतर तुम्ही आमटी बनवायला असताय, काय सांगाल?
आम्ही रात्री बारा वाजल्यापासून आमची चालू केली.
रात्री बारा वाजल्यापासून
हा, मग बारा वाजलेच होते, मग डाळ बीळ ठेवून.
ना हे बाकीचा मसाला बनवणे हे सगळ्या गोष्टी बनवून
हा, तर तिथून पुढं तर रात्री तर आत्तापर्यंत चालू आहे सारखं कंटिन्यू.
मग आतापर्यंत उभे सगळे
हा, भरपूर काढाय झाल्यात जवळजवळ आता किती त्रेचाळीस त्रेपन्न झाल्यात आणि आता संपलं, एंड झालं, मग आता राहिलेलं उद्या होणार.
मग अजूनही काही कढाया होती चार पाच, त्याच्यानंतर तुम्ही हे आमटी बनवायचं काम थांबवणार आहात आजचं आजच्या दिवसाचं, म्हणजे उद्या सकाळी चालू होईल.
हा, थांबवणारच नाही आज. आज तर थांबवलं, आता उद्या सकाळी चालू. हा.
खरं तर इथं जे आपण आमटी पाहिले तर अनेक भाविकांना जे आमटी प्रसाद इथं वितरण करणं हे प्रत्येकाचं एक वेगळं नियोजन. या गावात एक एकोपा आहे. या गावात अकराशे उमरे आहेत. अकराशे उमऱ्याची एक बैठक होते, त्या बैठकीत निर्णय ठरला जातो. एक ग्रामस्थ अकराशे उमऱ्यांमागे जे ग्रामस्थ आहेत ते बैठकीला येऊन ते नियोजन ठरतात. ज्याच्याकडे जे नियोजन दिलं ते नियोजन ते पूर्णपणे पार पाडतात. जे आमटीगृहात जे काही ज्यांच्याकडे आमटी बनवायचं नियोजन असेल तर ते आमटीच बनवतात. ज्यांच्याकडे भाकरी वा वाटपाचं नियोजन असेल ते भाकरी वाटपच करतात. ज्यांच्याकडे वा वाटप्याचं नियोजन असेल तर तिथं वाटप्यांचं नियोजन करतात आणि भाविकांची सेवा करतात. काही आता काही जण देणगीच्या याच्यात असतील तर ते देणगी फा पावत्या फाडायचंच काम करतात. तीन दिवस जी यात्रा चालते त्या तीन दिवसात ज्याला जे काम दिले ते काम पूर्णपणे कोणतीही कल्पना न करता पूर्णपणे नियोजनबद्ध काम करतात. तो वर्षापासूनची परंपरा आजही ग्रामस्थ मोठ्या उत्साहानेच तेवीत ठेवतात. हेच ह्या गावचं वैशिष्ट्य आहे.
ह्या भाकरी दिसतात, ह्या भाकरी कुठून आल्यात आणि कशा आल्यात?
ह्या भाकरी घरोघर एक किलो माणशी एक किलो प्रमाणे भाकरी केल्या जातात.
हां,
घरात जेवढी माणसं असेल तेवढे किलोच्या भाकरी प्रत्येक घरून इथं येतात.
म्हणजे आपल्या अनेक अनेक गावातल्या ज्या आहेत.
आण्यातल्या आणि गावातल्या येतात आणि बाहेर वाडी वस्तीचे सुद्धा येतात, असे परिसरातून येतात येतात.
हां हो, आणि परिसरातून ज्या काय गा ह्या भाकरींची मिरवणूक काढली जाते, हे काय प्रकार आहे?
मिरवणूक म्हणजे ते बाहेरचे लोक येतात ना, ते मिरवणूक करून मग भाकरी घेऊन येतात टेम्पोनी टेम्पोनी आणि गाड्यांनी.
तुम्ही इथं ज्या ज्या वेळेला आलेला असतो त्या त्या वेळेला तुम्ही भाकरीच्या याच्यात असता.
हो, कमीत कमी पन्नास वर्षापासून मी सेवा करतो,
किती वर्षापासून ही सेवा करताय? तुम्ही पन्नास वर्षापासून हे इथली सेवा करताय, म्हणजे भाकरीच्या याच्यातच तुम्ही म्हणजे आलेल्या प्रत्येक नागरिकाला आता तुम्ही प्रत्येकाला ओळखू शकाल.
मी सेवा करतो. हो बा, हा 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 याच्यातच हा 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 ओळखू शकतो, प्रश्नच नाही. म्हणजे बाबा गेले ना, आमचे किशन बाबा गेले ना इथून बदलून, तेव्हापासून मी सभासद होतो आहे इथे.
आपल्या हां हे इथं ह्याच ह्याच रूममध्ये आणि इथेच हे सगळं
ह्याच ह्या ह्याच रूममध्ये म्हणजे हे हा, आणि संचालक म्हणून सुद्धा मी प पन्नास वर्ष काम केले जवळजवळ देवस्थानमध्ये.
या देवस्थानचे संचालक म्हणून पन्नास वर्षापासून तुम्ही कार्यरत आहात.
हा हा का काम केलं. हा
म्हणजे आता तुम्ही गावाला वाडे आहे, ते वाडेनुसार तुम्ही ओळखू शकाल लोकांना.
हो हो, प्रत्येक माणसाला ओळखतो अशी परिस्थिती.
ताई, तू आमटी वाटप करते, कुठली आहेस, काय नाव आहे तुझं?
बोटा.
तुझं दीक्षा बैरट वैराट.
दीक्षा वैराट. दीक्षा वैराट.
ही आमटी वाटप करते, हे तुला कसं वाटतं? तू म्हणजे काम करायला हे गावासाठी करते का काय?
गावासाठी.
कोणत्या शाळेची आहेस तू?
नाथबाबा विद्यालय बोटा.
बोट्याची आहे. म्हणजे बोट्यावरून इथं खास फक्त आमटी वाटप एक सेवा घडावी म्हणून आलीस.
तजनीन.
तू कुठून आलीस?
बोटा.
बोट्यावरून. कोणत्या शाळेची?
श्रीनाथ बाबा विद्यालय बोटा.
म्हणजे तिथल्या बोट्याच्या विद्यालयाची. तू ही आमटी वाटप करायला आहेस इथे, तुला काय आनंद वाटतो का इथे का?
हा. हो.
हा, आमटी वाटप करायला आनंद वाटतो.
हो.
तुम्ही आमटी खाल्ली का? आमटीची चव कशी आहे, काय सांग?
छान आहे.
छान आहे. या ताईंनी बी आमटी खाल्लेली आहे. आमटी वाटपासाठी हे पूर्ण वेळ इथं विद्यार्थी एक ना रंगनाथ स्वामींची सेवा म्हणून एक दोन दिवस आमटी वाटपासाठी येतात आणि एक वेगळ्या पद्धतीने सेवा करणं, एक आनंद त्यांना आनंद त्यात मिळवतात, असा एक प्रकार इथं आपण पाहतोय.
मी उद्या मी नाही घाबरत.
मित्रा, आमटीची चव कशी आहे, काय सांगताय?
चांगली
चांगली आहे का आमटी? हा, कुठून आलात?
काठापूरवरून
काटापूरवरून आलाय. काय नाव आहे तुमचं?
शांताराम औशीराम जाते.
ते
तुम्ही कुठून आलात? चालू दे.
आम्ही आळेफाट्याहून आलो आहे.
आळेपाटून. काय नाव आहे तुमचं?
सुनील अण्णासाहेब शेजूळ.
तुम्ही आता आमटी खाताय, हा आमटी कशी आहे?
हां.
तुमचं कुटुंब दिसतंय.
आमटी एकदम सुंदर आहे, एकदम छान आहे.
किती वर्षापासून येत आहे का पहिल्यांदाच आला?
आम्ही कमीत कमी दोन तीन वर्ष झाले.
म्हणजे तुम्ही आमटी पिण्यासाठी आलेत, कुटुंबासह आलात, एक वेगळा आनंद आहे.
हा.
म्हणजे व हो भाकरी इथंच घेतल्यात का घरून आणल्या?
नाही, काही घरून आणल्या, काही तिथून घेतल्या, काही तिथं ठेवल्या.
इथून घेतल्यात आणि घरूनही आणल्यात.
हा, एकदम सुंदर.
ताई कशी आमटी?
आमटी एक नंबर आहे.
हा
हा, म्हणजे माझं माहेर जवळ आहे इथून अकरा किलोमीटर. आम्ही दरवर्षी आमटी खायला त्याच्यासाठी स्पेशल येतात.
किती वर्षापासून येत आहे आमटी खायला?
जवळजवळ आम्ही लहानपणापासून आमटी खायला इथे येतो. म्हणजे आमटीचा हे स्वादच खूप छान आहे.
आमटी आवडली का पण?
खूप आवडली.
त्या ताईंना, शेजारच्या ताईंना आवडलेली दिसत नाही, त्या असं एकदम नर्वस दिसतात.
आवडली आवडली.
आवडली.
हा.
तुमचं नाव काय ताई?
माझं नाव सरिता महावीर पोखरणा.
सागर भोसले.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
यात्रा उत्सवाचं नियोजन कसं आहे आणि कसा बंदोबस्त?
यात्रा उत्सवाच्या नियोजित सुनियोजितपणे पार पाडण्यासाठी पोलीस दल आणि होमगार्ड यांचं आम्हाला सहकार्य मिळालेलं आहे. प्लस हे तर आम्ही बंदोबस्ताला आहेच, माजी सैनिक जे आहेत यांचं मोलाचं सहकार्य आम्हाला साप लाभलेलं आहे. त्यांच्यामुळे व्हिजिबल पोलिसिंग जे जास्त होत आहे त्यामुळे आतापर्यंत तरी अद्यापपर्यंत कोणतीही अनुचित घटना घडलेली नाही आहे, चोरी किंवा इतर उपयोगाची. परंतु नियोजन समितीने एवढं छान केलेलं आहे नियोजन की कुठेही आता आपण पण बघितलेलं असेल कुठेही ट्रॅफिक जॅम किंवा गर्दी असा काही प्रकार घडलेला नाही आहे.
ह्या वेळेला बंदोबस्ताला किती पोलीस आहेत आणि किती अधिकारी आहेत?
येस, यावेळी पोलीस पोलीस स्टेशनला आम्हाला आम्ही सतरा पोलीस आणि अठरा होमगार्ड असे एकूण पस्तीस पोलीस कर्मचारी आणि सहा अधिकारी असे बंदोबस्त करत आहेत. यावेळेस भीमा कोरेगावचा पण बंदोबस्त एकत्र असल्या कारणाने थोडा आमच्याकडे शॉर्टेज असल्याच्याने ताण आहे थोडा कामाचा. Yes yes yes
त्यातही तुम्ही नियोजन करून आता या यात्रा उत्सवात कुठे आपली गस्त वगैरे काही
येस विजिबल पोलिसिंगवरच आमचा जास्त भर आहे. त्यामुळेच कदाचित आज दुपारी एक प्रयत्न झालेला होता दागिन्या चोरण्याचा, परंतु तो यशस्वीपणे हँडल हँडल करून अनर्थ टळला.
आपल्या ग गस्तीच्या पोलिसांमुळे
येस, विजिबल पोलिसिंग जास्त झालेलं आहे. येस.
आणि उत्सवात गेल्या काही वर्षापासून पोलिसांच्या नियोजनामुळे कुठेही गालबोट लागत नाही, कुठेही दागिने चोरीला जात नाही. हे सुदैवाने आजही एक प्रयत्न झाला होता, तो वाचला गेला, पोलिसांच्या गस्तीमुळे तो वाचला गेला. तुमच्या बाजूला किटल्या आहेत, ह्या किटल्या कशा विकल्या जातात काय सांगा?
ह्या या ठिकाणी जे दिसणाऱ्या किटल्या आहेत, या किटल्या जे बाहेरगावावरून लांबून जे भाविक या ठिकाणी येतात आणि त्यांना जो महाप्रसाद या ठिकाणी घरी न्यायचा असेल तर त्यासाठी या किटल्यांचा उपयोग या ठिकाणी केला जातो. आणि ही किटली ना नफा ना तोटा या तत्वावर पन्नास रुपयामध्ये दिली जाते.
हे पन्नास रुपयात ही किटली दिली जाते.
हां, दिली जाते. आणि आमटी पन्नास रुपये लिटर याप्रमाणे जेवढी भाविकाला न्यायची असेल ती तेवढी नेऊ शकतो.
ही किटली किती लिटरची आहे?
पाच लिटरची किटली आहे.
कंबाळकर आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया, समजून घेऊया इथं कसा बंदोबस्त आहे, कसे पोलिसांची तयारी आहे. साहेब, इथं बंदोबस्त कसा आहे, कसा सांगाल, काय किती पोलीस
ही आण्याची यात्रा जी आहे ती परंपरागत चालत आलेली आहे. खूप मोठ्या प्रमाणात भाविक भक्त येतात. त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने आणि पार्किंगची व्यवस्था व्यवस्थित करणे, बाहेर गावून बरेच लोक येतात, स्थानिक बरेच असतात, या स्थानिक गावातले जे मुंबईला असतात ते लोक देखील मोठ्या प्रमाणात येतात. महिला आणि बालकांची संख्या मोठ्या प्रमाणात असते, त्यामुळे मोठ्या प्रमाणात आम्ही बंदोबस्त लावलेला आहे. होमगार्ड्स देखील मागवण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे माजी सैनिक जे आहेत त्या संघटनेचे स- संघटनेकडून आपण बरेच त्यांचे निवृत्त झालेले जे व्यक्ती आहेत त्यांना बोलवलेले आहे, माजी सैनिकांना त्यांची मदत घेतलेली आहे, स्थानिक लोकांची मदत घेतलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावलेला आहे. त्यामुळे आजचा जो काही यात्रेचा हा कार्यक्रम होता, आण्याची आमटी प्रसिद्ध आहे, त्यासाठी खूप जेवणाला महिलांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते आणि त्या गर्दीच्या ठिकाणी महिलांचे जे काही दागिने वगैरे आहेत ते जाण्याची शक्यता असल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी देखील त्या बचत वन महिला मंडळ जे आहेत, बचत गट आहेत, त्यांचा देखील आम्ही त्या ठिकाणी उपयोग करून घेतलेला आहे.
आपले काही पोलीस सिव्हिल ड्रेसवर येतात तिथे हे गस्त घालतात.
हे बरोबर, हा सिव्हिल ड्रेसवर देखील आहेत, त्यांना विजिबल पोलिसिंग राहावी म्हणून ड्रेसवर देखील बरेच पोलीस आपण गस्त घाल घालण्याकरता ठेवलेले आहेत.
गेल्या दोन तीन वर्षापासून महिलांचे दागिने गेलेले दिसत आढळत नाही किंवा एखाद्या महिलेची छेडछाड काढणं या प्रकाराला पूर्णपणे आळा घातलाय. याला खरं पाहिलं तर हे सगळं श्रेय या असलेल्या पोलिसांचं आहे. पूर्ण चोवीस तास आपल्या रक्षणासाठी या पोलिसांची अहोरात्र इथं रक्षण करत आहेत, हे आपल्याला इथं पाहायला मिळतंय. Suresh Bhujbal, A B news network आणि.